CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण संघाच्या नांदेड जिल्हा कोषाध्यक्षपदी बालाजी चंदावाड. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या दिनांक 18 एप्रिल रोजी नांदेड येथे झालेल्या महामंडळ सभेत नवनियुक्त जिल्हा कार्यकारिणी घोषित करण्यात आली असून जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा राजुरा बुद्रुक येथील सहशिक्षक बालाजीराव चंदावाड यांची जिल्हा कोषाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्या निवडीबद्दल राज्य संघाचे सल्लागार निळकंठराव चोंडे, राज्य उपाध्यक्ष व्यंकट कल्याणपाड मामा, जिल्हाध्यक्ष शंकरराव हाजगुळे, सरचिटणीस रमेश घुमलवाड, माधवराव पाटील जाधव, बाबुराव उल्लीगडे, पत्रकार विठ्ठलराव कल्याणपाड, सचिन येशमवार, विजयकुमार जाधव यांनी अभिनंदन केलं. सिटी इंडिया न्यूजसाठी देगलूर तालुका प्रतिनिधी चंद्रकांत गज्जलवार वडक्कर.